व्यक्ती तितक्या प्रकृती,वयाला शोभेल असंच राहावं ना? पण आपण वयाचे नसून हे वयच मुळी आपल्याकरता आहे हे ज्याला समजेल तो जिंकला. त्याने आयुष्य मिळवलं आणि आपसुकच आयुष्यानं त्याला तारलं. या वळणावर न जाणो कोण आणि कसं भेटत गेलं. स्वार्थ परमार्थ मतलब या पलीकडे जाऊन प्रेमानं जिंकलं. पण शेवटी हाती काय उरलं? वेळ संपली की संधीसाधू माणसं प्रेमाचं जाळं पसरवून कधी उडनछू होतात हे त्या विश्वासू डोळ्यांनाही कळत नाही आणि त्या प्रेमळ जीवालाही. बसतात बिचारे वाट बघत, आठवणींच्या उचक्या काढत. हे सगळं तोच बोलू शकतो ज्याने हा उंबरठा ओलांडलाय. पहाटेच्या सुखद गारव्यानं जाग आली. किलकिल्या डोळ्यांनी बघितलं तर रामप्रहर होता. आता रामप्रहर म्हणजे काय हे मला अजूनही कळालेलं नाही. रामप्रहरी देवाचं नाव घ्यावं असे बाबा नेहमीच सांगतात. पण गुलाबी थंडीत शराबी हवेत एखादं छान गाणं ऐकावं आणि ते मनातल्या पानावर उतरवून तुमच्यापर्यंत पोचवावं असा माझा हट्ट. पण माहिती नाही आज अचानक डोक्यात वेगळ्याच ओळी गुणगुणायला लागल्या. गेल्या 2-3 वर्षात जवळची माणसं पत्त्यासारखी उडून गेली. पुन्हा कधीच न दिसण्यासाठी म्हणून असेल कदाचित. असो, तर विषयावर बोलू काही? गाण्याला वय नसतं, ते कधीही केव्हाही काहीही गुणगुणू शकतं. आणि ज्याने उन्हाळे पावसाळे रिचवलेत त्या प्रत्येकाच्या मनात रुजलेलं आजचं हे गाणं.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया.
1961 साली प्रदर्शित झालेला, 1962 साली बर्लिन इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये नॉमिनी आणि उत्कृष्ट अभिनय पात्र ठरलेला चित्रपट. ॲक्टर, डिरेक्टर, प्रोड्युसर अमरजीत, अर्थातच सगळ्यांचा लाडका चॉकलेट हिरो देवानंद. देवानंद, बेबी नंदा, साधना या तिघांच्या अभिनयानं गाजलेला चित्रपट हम दोनो, लेखक विजय आनंद आणि त्यातीलच हे अजरामर ठरलेलं गीत. संगीतकार जयदेव, गीतकार साहिर लुधियानवी, गोड गळ्याचा आपल्या जादुई आवाजाची मोहिनी घालणारा गायक सुरों के सरताज मोहम्मद रफ़ी साहब. देखते हैं शायर ने अपने कलाम से जिंदगी का कौन सा कड़वा सच का दौर करवाया है. या गझलरूपी गीतात आपल्या सुंदर शब्दात सामान्य माणसाला समजेल असा अर्थ या गीतातून सांगितलेला आहे.
बर्बादियों का सोग मनाना फजूल था, मनाना फजूल था, मनाना फजूल था.
बर्बादियों का जश्न मनाता चला गया. बर्बाद
परिवर्तनातीत जीवनाचा अर्थ समजल्यामुळे हे नक्की झालंय की आपल्या इच्छेनुसार जिंदगी आपल्या अपेक्षांची पर्वा करत नाही. त्यामुळे इच्छा आकांक्षाच उरत नाही. अशा जिंदगीची चिंता करण्याची गरजच नाही आहे. तर अशा या फिक्रला तिलांजली देत सर्व स्वीकार भावनेनं वर्तमानात जगणं हेच शहाणपणाचं लक्षण ठरेल.
जो मिल गया उसी को मुकद्दर समझ लिया, मुकद्दर समझ लिया, मुकद्दर समझ लिया. जो खो गया मैं उसको भुलाता चला गया.
आयुष्यात जे काही मिळतं ते एका स्वप्नाप्रमाणे असतं. आपलं मनही त्या मृगजळामागे धावत जातं. कधी ते मिळूनही न मिळाल्यासारखं असतं. अशा वेळी उसने आनंदाच्या मागे न धावता उसे खूबसूरत मोड देके विसरणं फायद्याचं ठरतं. जे मिळेल त्यातच समाधान मानणं उचित ठरतं.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया.
ही सगळी मरगळ झटकून मी माझ्या दिलाला दिलासा देऊन त्या मुकामपर्यंत नेत गेलो आणि ह्यातच आनंद मानत गेलो. जिंदगीसोबत चालत राहिलो. जिंदगी कभी इस हद तक मुड़ जाती है जैसे हर जज्बात से परे हो चले हैं. न किसी के आने की खुशी, न किसी के जाने का गम, खुद में रहते हैं और खुद ही में जीने लगते हैं. ह्या तीन अंतऱ्यातून कवीने जीवनाचं सार थोडक्यात मांडलंय. त्यामुळे भाई, चलते चलो, कोई साथ हो ना हो, खुद के लिए जियो. मंडळी, तुमच्या ओठांवर नकळत आलंच असेल ना, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया.